पाचोऱ्यातील फौजी जवान लग्नाच्या बहुल्यावरून उतरता देशाच्या सीमेवर रमाना हळद फिटली नाही मेहंदी मिटली नाही मागील आठवड्यात काश्मीर पहलगाम येथे झालेल्या पाकिस्तानी दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ भारत सरकारने सात मे रोजी सिंदूर ऑपरेशन यशस्वी केलं आहे यामध्ये नऊ ठिकाणी हवाई मारा करत पाकिस्तानी दहशतवाद्यांचा खात्मा केला असून भारत आणि पाकिस्तानमध्ये कोणत्याही वेळेला युद्धजन्य परिस्थिती निर्माण होऊ शकते यामुळे जे जवान घरी सुट्टीसाठी आले होते अशा सर्व जवानांना सीमेवर बोलवण्याचे आदेश प्राप्त झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे यामध्ये जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील खेडगाव नंदीचे गावातील असलेल्या मनोज ज्ञानेश्वर पाटील यांचा चिरंजीव सौभाग्यवती कांक्षणी यामिनी हिच्याशी नुकताच पाच मे रोजी विवाह संपन्न झाला परंतु विवाह झाल्यावर तात्काळ त्यांना सेवेमध्ये रुजू होण्याचे आदेश देण्यात आले मनोज यांनी आपल्या अर्धांगिनीला परत येण्याचा विश्वास देऊन देशाची सेवा करण्याचा मार्ग निवडला असून देशसेवेचे धाडस टाकून पुन्हा आपल्या नियुक्तीच्या ठिकाणी रवाना झाला आहे या धाडसी निर्णयाचे सगळीकडे मनोज पाटील यांचे अभिनंदन आणि कौतुक करण्यात येत आहे याचे पाचोरा काँग्रेस तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी यांनी जवान मनोज पाटील यांच्या घरी जाऊन सत्कार केला युद्ध होऊ नये आणि जवान परत यावा म्हणून परमेश्वराला प्रार्थना केली पाटील परिवाराला धीर देत आपल्या उत्तर महाराष्ट्रातील हा अभिमानाचा दिवस आहे देशाच्या सुरक्षिततेसाठी जवान मनोज पाटील यांनी हळद फिटली नाही मेहंदी मिटली नाही अशा स्थितीत कॉल येणं हा सगळ्यांसाठी अभिमान वाटावा असा प्रसंग असल्याचं शेवटी श्री सोमवंशी यांनी म्हटले पाचोरा शहरातील स्वर्गीय राजीव गांधी कॉलनीत सध्या मनोज पाटील यांचा रहिवास होता तेथून ते रवाना झाले त्याबरोबर गावातील ज्येष्ठ नागरिकांच्या वतीनं सदर सैनिक आमच्या गावची शान असून आमचं सैनिक एक नव्हे तर दहा पाकिस्तानींचा खात्मा करूनच विजय मिळवेल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त केला गेला के आहे यावेळी सेवानिवृत्त पोलीस अधिकारी विजय सिंह पाटील यांनी देखील सत्कार केला पाचोरा रेल्वे स्थानकावर जवान मनोज पाटील या देशाच्या सरहद्दीवर रवाना करताना आई वडील पत्नी भाऊसह इतरांचे आश्रवानावर झाले होते काल म्हणजे कॉलिंग आला कॉलिंग नंतर मित्र जो आहे पाटील हा जवान जो होता हा त्याची ह ती भेटली नाही नेहमी नाही त्यावेळेला तो हा विचार न करतो लढत गेला आहे हा आमच्या पाचोरा शहराला नव्हे तर या उत्तर महाराष्ट्राला खूप अभिमानाचा आणि विषय आहे हा महाराष्ट्राला की ज्या माणसाला सुभीका म्हणजे आईवडिलांना सुद्धा जिगर म्हणावं लागेल त्याच्या आईवडिलांना सगळ्यांनी त्याला बाय बाय केलं की तुझा आणि त्याला सगळ्यांनी आम्ही सगळ्यांनी त्याला प्रोत्साहन केलेलं आहे की देशाच्या सीमेवर लढण्यासाठी जो पुन्हा सज्ज झाला आणि तो नि निघाला आहे एक वाईट वाट म्हणजे कधी मन भरून येतं की अशा घटनेमध्ये हो की जेव्हा त्याचं लग्न झालेलं आहे कालच आणि आज तो जातो आहे हा सगळ्यात मोठा दुर्डोगी हो पण शेवटी देशाची सेवा आहे आणि देश सेवा ही सगळ्यात महत्त्वाची म्हटली जाते आणि अशा सेवेसाठी तो गेलेला आहे त्याचा आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे आम्ही परमेश्वराला सांगतो की युद्धच व्हायला न कारण युद्ध हे देशाला परवणारा विषयच नाही आहे म्हणून युद्ध न होता सुखरूपपणे आमचा जवान परत यावा याच आम्ही परमेश्वरा जो प्रार्थना केल्या आहेत आणि तो दीर्घाशी याच प्रार्थना केल्या आहेत बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी पाचोर